नमस्कार, माझं नाव आकाश बाळासाहेब जाधव. मी जी तुमच्यापुढे कविता सादर करणार आहे त्या कवितेचं नाव आहे मी संभाजी मी धाडस. तर कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे मी संभाजी मी धाडस. केल्या देहाच्या चिंदड्या लाख माझ्या, केल्या देहाच्या चिंदड्या लाख माझ्या, तरी औरंग्या या सह्याद्रीत संभाजी मी एकटा नाही. तुझ्या हाशिमांची छाटायाला मुंडकी, या मातीत धाडसाची काही कमी नाही. उडवशील देहाचे लक्तरे लाख माझ्या, उडवशील देहाचे लक्तरे लाख माझ्या, तरी घाबरून शरण येणाऱ्यातला मी नाही. उधळायला स्तुती सुमने तुझ्यावर, तुझ्याकडे मात्र कवी कलश नाही. धमन्यांमध्ये वाहणारे मराठ्यांच्या, धमन्यांमध्ये वाहणारे मराठ्यांच्या, ते काय फक्त रक्त नाही, त्याच्या कणाकणात ठासून भरली आहे बाराई गणाधीश्वराची इमानी. खुपसला आपतांनीच पाठीमध्ये खंजीर, खुपसला आपतांनीच पाठीमध्ये खंजीर, दुःख मला त्याचे नाही, कारण कळायला हा संभाजी, त्यांच्या काळजात मात्र शिवाजी नाही. मातीशी बेमान असायला, मातीशी बेमान असायला तुझ्यासारख्या औरंग्या आमच्या रक्तात काबूलचा फुफुटा नाही. फेकून दे रक्ताळलेला देह माझा, फेकून दे रक्ताळलेला देह माझा, या इंद्रायणी भीमा संगमी, तिचा थेंब थेंब प्राशणाऱ्या, तिचा थेंब थेंब प्राशणाऱ्या प्रत्येक सईच्या पोटी जाळायाला दिल्लीचा तख्त तुझा. सह्याद्रीत हा संभाजी पुन्हा जन्म घेईन, हा संभाजी पुन्हा जन्म घेईन. जय हिंद.